कुछ यूट्यूबर हूँ मैं. अच्छा, यही भैया आहे. नाही आपल्याला कधी आपण आयडिया मध्ये शिरलो नाही ना. अरे कावळा आगला का स्विमिंग पूल मध्ये वरनं पाणी फेकते ते फुल. मित्रांनो नमस्ते, आपण फायनली गोव्यामध्ये पोहोचलो आहोत आणि आपली रूम मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली नाही रूम, कारण की खूप वेळ झाला. तर आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ऑल. बघा बघा, चेक व्ह्यू तसा लय क्वालिटी आहे.
Over tour tour.
स्टॉप करतो व्हिडिओ आणि व्ह्यू दाखवतो. वेट मित्रांनो, तर आपली ही रूम आहे. हे वातावरण आहे गोव्याचं, कसं आहे ना क्वालिटी राडा. हे आमचं रूम आहे, हे बाथरूम आहे. तसं एवढं क्वालिटी नाही पण ठीक आहे बऱ्यापैकी. हे आमचा किरण, हे आमची रूम. ह्यो आरशात मी, ह्यो आरशात मी
दत्त कुठे?
दत्त येत असेल ना. हा, हे इथला गॅलरीतला व्ह्यू, काडकुड कुडकुड क्वालिटी व्ह्यू व्ह्यू तसं वातावरण पण क्वालिटी आहे. आता कसं आहे, जातो सध्या फ्रेश होतो, फ्रेश होऊन लगेच तुम्हाला भेटू काहीतरी करताना. तर मित्रांनो आता निघतोय आपण, आता आवरून वगैरे झालेलं आहे आपलं. आता स्विमिंग पूल मध्ये जरा स्विमिंग पूल वगैरे केलं, आंघोळ वगैरे फ्रेश होऊन झालो. आता निघतोय. तिघांनी पण रेडच घातले,
आमच्याकडे कपडेच नाही.
आम्ही रेड घातले, त्यामुळे चड्ड्या बिड्ड्यांवर निघलोय आता.
चला शेट
चलो बाय,
ऑन गो.
चलो दत्ता बाय. गाईज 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 मित्रांनो आता निघलोय जरा बाहेर फिरायला. हो कुठेतरी जाऊ. अरे कावळा आगला का स्विमिंग पूल मध्ये वरनं पाणी फेकते ते फुल. किरण्या जरा आउटफिट दाखव तुझी कशी.
यो ब्रो, यो ब्रो.
दत्ताबाई आउटफिट कशी दत्ताबाई ते आमच्या. ए आपली आउटफिट दाखव ना जरा.
घ्या ना भाऊ.
ओनली ओके ओके
ही आहे अशी रोहितची आउटफिट.
व्यवस्थित कर कॅमेरा व्यवस्थित.
हे बघा, आपण झूम करून सुद्धा दाखवू शकतो.
नको झूम नको करू,
बघा, ओके.
मागणं दाखव
बॅक बॅकग्राऊंड पण बघा तुम्ही, बॅकग्राऊंड पण बघू शकता. आता स्टॉक भेटले पुन्हा. हे झालं.
तुझी गांड.
हे ये ना कुठे?
चलो बकचोदी बकचोदी करते रहेंगे. वरनं स्विमिंग पूल वाल्यांनी पाणी मारलं डायरेक्ट खाली पडलं ना.
हा ना, बरं योग योग रे.
लय अँटिक स्विमिंग पूल आहे रे आपल्या कॉटेजचा.
आणि बघ ना, टॉप रॉकला पण आहे.
आता बघू काय काय कसं आहे काय नाही कसं नाही. हे समोर गाडी त्यासाठीच बसल्यात का हे सगळे? होय रे
कोण बोलतंय? काकू तर नाही ना?
काकू? काकू इथं कुठं आहे?
काय म्हणताय, कुठे आता?
पिल्लूचा फोन आलाय मित्रा, पिल्लूचा फोन आलाय तुझ्या.
Yes yes right right.
अरे पिल्लू सगळ्यात डेंजर असत ते, मग कुत्र्याचा असो मग कशाचा पण असतो, पिल्लू पिल्लू असतो.
घरीच आहे होय. ऊन वगैरे कोणीतरी म्हणलं मला थंडी वाजते म्हणून सर्च केलं.
या गाड्या आहेत मित्रांनो रेंटसाठी. हो, ही गाडी घेऊन नाही तर फोर व्हीलरच घेऊ. काय आता काय होईन तसं तसं आम्हाला परवडते आमच्या बजेटनुसार. आपण तर काय ऍक्टिव्ह वगैरे काय करणार नाहीये, नुसतं फिरणंच आहे आपलं.
का?
अरे बघू आता बीचवर जाऊया, कारण सकाळ धरणं आलोय आम्ही. आता वाजले साडेबारा आणि आम्ही आतापर्यंत बीच पण नाही पाहिला. मग स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो.
जेवण वगैरे?
मित्रांनो फायनली आपण बीच वरती पोहोचलेलो आहे. कोणता बीच आहे रे हो? कलंगूट ना? कलंगूट बीच. आता वाजले ते एक. वातावरण असेल गोवा गोवा गोवा. अभी तो गोवा पे रशियन नहीं दिख रही है मेरे को. कडक पायात माती शिरली आईच्या गावात. दिसला असेल तुम्हाला पण. तसं वातावरण क्वालिटी झालेलं आहे. ऊन लई आहे. एक वाजले, चार पाचच्या दरम्यान आलो पाहिजे नव्हतो, भलत्याच टायमाला आलोय आम्ही. हे दोघं शॉर्ट घ्यायला गेलेत म्हणजे चड्डी, आणि इथं आलोय. बघतो आता कसं आहे वातावरण कसं नाही. समुद्रात तर जाऊ नाही शकत, नाही तर फाटी आहे, तिथनं बाहेरनं बघणार कसं आहे कसं नाही प्रॉपरली. हा लय बेकार, सकाळच्या टायमिंगला आलं पाहिजे नव्हतं, मोकार ऊन आहे बाबो. रशियन प्रॉपर प्रॉपर व्ह्यू तसा क्वालिटीच आहे.
मित्रांनो आता जेवायला वगैरे थांबलो, आता ऑर्डर वगैरे देतोय.
प्लेट भी है, रेड स्नैपर है, प्लेट भी है.
ऑर्डर करून काहीतरी खाऊया, पिऊ पण या, काहीतरी पिऊया ज्यूस वगैरे. आपण दुसरं काही करत नाही, ड्रिंक वगैरे
कैसा प्राइस है? आठ सौ रुपये से स्टार्टिंग.
खाऊन भेटू परत.
उसमें सलाद आएगा, भी आएगा, एक ले लेगा.
बाय. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालंय, आता बसलोय आम्ही. जेवणाला पण लुटते तिथं. आणि एक जणावर विश्वास ठेवला होता, पण त्याने आमच्या हे म्हणतात ना, विश्वास ठेवला की विश्वासघात होतो, तसंच आमच्यावर झालं. विश्वास ठेवला आणि विश्वासघात झाला. आमचं नॉर्मली जेवणाचं फक्त नॉनव्हेज मासे घेतले होते, त्याचेच फक्त एकतीसशे रुपये लावले. त्यात पण आम्ही डिवाइड वगैरे करून घेतले. तर बघू आता काय कसं आहे. आता इथनं निघू, जेवण वगैरे झाले, बघू आता काय विषय काय विषय नाही.
लय महाग आहे गाईच.
लय मागे बीचच्या बाजूला तर जेवायला येऊच नका, खायचं तर आतमध्येच खावा, बीच वशी येऊ नका, किडनी विकावं लागते पण.
किडनी किडनी घ्यावी लागली तिथं जेवायला.
इथं आम्ही मित्र होतो म्हणून इक्वल इक्वल करून दिलंय, नाही तर आयुष्याला घोडा लावतो. भैया दो शब्द कुछ, यूट्यूबर हूं मैं.
अच्छा.
यही भैया है, यही भैया ने चुना लगाया हमको. अभी इन पे विश्वास नहीं रखने का अभी. चलो अभी यही भैया ने इन, अ, भोसडा की है. चला ना आतमध्ये जाऊ या साईडला. विश्वास ठेवू नका मित्रांनो, विश्वासाच्या आईला घोडा लावते ती इथले लोक. त्यामुळे आताच सांगतोय, सावधान राहा, सतर्क राहा आणि व्हिडिओ मध्ये ब- पुढं पण बघत राहा, कारण व्हिडिओ इंटरेस्टिंग असणारच आहे.
सतर्क राहा, तुमच्यासाठी आम्ही एवढी मेहनत करतोय, तुमची काळजी, बाकी काय नाही.
तुमच्यासाठी मेहनत करतोय, बाकी काय नाही, तुमचीच काळजी, बाकी काय नाही मित्रांनो.
बाकी चला इकडे इकडे काळजी करा. चला
अरे तिकडे नको जायला, तो परत हॉटेलवाला. ओ my God, तसं व्ह्यू मस्त आहे इथं, वातावरण पण मस्त आहे, पण जसं वाटतंय तसं नाहीये.
घोडे लावायचं काम आहे.
गोवा गोवा सगळ्यात खतरनाक. कुठनं कधी घोडा लागन
त्यापेक्षा तुम्ही त्यापेक्षा तुम्ही कोकणात जावा.
<laughs> त्यापेक्षा तुम्ही कोकणात जावा मच्छी खाण्यासाठी पैसे. थांब रे बाबा जरा बसू दे मला. ओ my God, जरा छत्री खाली बसलोय पण इथं पैसे घेतात हे नाही माहिती. बसले इथं, बघू आता भेटू थोड्या वेळात. जरा वेळ जरा वेळ करू जरा, ऊन तर खूप आहे.
संध्याकाळी परत भेटणारच आहे तुमच्यासाठी स्पेशल.
आज संध्याकाळी परत भेटणारच आहे, कारण की संध्याकाळचा व्ह्यू स्पेशल असतो. आता वातावरण सगळ्यात खराब झाले, ऊन मारण्याच आहे, चेहरा काळा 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 काळा.
तुमच्यासाठी आम्ही वेळ काढतोय.
काळाच होणार आहे लवकर मी, बाकी काही विषयच नाही.
आज
इथे ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीसाठी पहिले फोर्स करते इथं लोक नाही का, इथले जे आहे माग नका लागू त्यांच्या, सगळ्यात बारा बॉडीचे लोक.
ऍक्टिव्हिटीज म्हणजे मा आमची ऍक्टिव्हिटी घ्या, आमचे पॅकेज घ्या, आमचे पॅकेज घ्या, हे ते घ्या, लवडा नसेल
पॅकेज घ्या आमचं, पंधराशे देतो, हजार देतो, नऊशे देतो, सातशे घेतो.
हे फ्रॉड असते.
काय फ्रॉडगिरी मध्ये पसूच नका. एन्जॉय करा आलाय गोव्यामध्ये, पाण्यात थोड्या वरच्या वर खेळा, पण जास्त पाण्यात जाऊ नका.
पाण्यात पावा,
लय डेंजर आहे पाण्यात पण, डायरेक्ट आतमध्ये जातं, बाकी काही विषय नाही.
तुमच्याच काळजीसाठी आम्ही सांगतो.
तुमच्याच काळजीसाठी, बाकी काहीच नाही. मित्रांनो आता बसलोय जरा रेस्ट करतोय छत्री खाली. छत्रीचं माहिती नाही पण बाजूला तर व्ह्यू बघतायच तुम्ही कसं आहे. हे व्ह्यू नाही का, हे सगळ्या डेंजर व्ह्यू आहे इथं. अं, सगळे बसल्यात आमचे मित्रमंडळ. आता रेस्ट करूया जरा वेळ आणि काय कसं आहे काय नाही बघूया. इथंच झोप काढूया कारण जेवलोय तर फ्रीच आहे आपल्या छत्री. तसं लोक पण भारी आहे तिथं, वातावरण भारी आहे इथलं, मस्त चिल चिल लाईफ आहे इथं, मस्त आहे वातावरण. अरे काय पलट इथं, काय पलट झाली इथं, छत्री मधून पण ऊन लागते आतमध्ये. नको रूम मध्ये इथंच झोप आता. हसीन जाने मन हसीन दिलरुबा. तर मित्रांनो आता माझा मित्र दारू पितो, आपण तर दारू पित नाही. इथं बडवायझर जी बिअर असते ना ती दोनशे ऐंशी रुपयाला आहे आणि इकडंच एकशे साठ रुपयाला, म्हणजे फरक बघा, डिस्टन्स बघा. आता जास्त नाही. हे समोरचं हॉटेल आहे, जे समोर दिसतंय ना तुम्हाला, हे हॉटेल आहे आणि त्या बाजूलाच इथं वाईन शॉप आहे. हे वाईन शॉपचं डिस्टन्स बघा फक्त, इथल्या इथं प्राइस चेंज बघा किती. तर फरक एवढाच आहे की तुम्हाला सांगतो, काही खायचं असन, काही प्यायचं असन, काही करायचं असन तर बीचच्या बाहेरच करा, बीचच्या आतमध्ये करू नका, कारण खूप खर्च जातो आणि खूप पैसे वेस्ट जातात. हे सांगायचं होतं. हे अशी लोक आहेत ना, येतात येतात असं फिरायला येतात मित्रांबर आणि पोरींबर बोलत बसतात. हे सगळ्यात घाण सवय. पिल्लू, बच्चा, सोना, हेच ते जानवर, ते सगळ्यात बेकार.
थांबा थोडं, आता शायरी थांबा,
त्यामुळे आता निघावं लागेल.
दोन मिनिटात कॉल करतो. जाऊ नको कुठं.
प्रॉपर निघतो आता समोर.
हॅलो, जाऊ नको भांडी कुंडी धुवायला.
<laughs> भांडी कुंडी हे काय होतं? भांडी कुंडी धुवायला काय होतं?
सगळ्यांसमोर बोलतोय, बस कर. काय बोलले?
येड्यास बरोबर आहे का रे?
हा, हे बघ की दिसत नाही काही.
तसं भारी. रेस्ट करेन मित्रांनो, रेस्ट करून मग परत येईन, ब्लॉग वगैरे परत बनवून चालू करू आपण. आता आपण निघू हॉटेलच्या लाईनीला, हॉटेलमध्ये जाऊ, हॉटेलमध्ये राहू
त्याला मागण्यासाठी हा ते म्हण.
जरा बरं वाटेल. झोप काढल्याशिवाय काय राहणार नाही. झोप मोस्ट इम्पॉर्टंट इन पार्ट.
नाही मस्त.
मौसम्बी का जूस किसके पास दिया उन्होंने?
हे
इनके पास है क्या? दिखाओ ना जरा मोहित दादा, हे मौसम्बी का ज्यूस है.
एक पुढे बघ, पुढे बघ.
अरे इथली लोक तर गाडी पण व्यवस्थित चालवत नाही, सब मौसम्बी का ज्यूस पिते इधर. तर मित्रांनो सगळं झालेलं आहे आणि आता रूम मध्ये चाललोय जस्ट वरती. आणि आता खूप थकलो वगैरे, आता झोपेन, रेस्ट करेन जरा वेळसाठी. रूम वरतीच आहे फर्स्ट फ्लोअरवर आपला, हॉटेल रेस्ट वगैरे करू. तर मित्रांनो आता आपण निघतोय, आपला रेस्ट वगैरे झालाय. रेस्ट वगैरे करून आता आपण बीचवरती जरा जातोय फिरायला वगैरे. निघतो आता जस्ट. तर मित्रांनो आपण चालतोय थोडस, म्हणजे हळूहळू, म्हणजे पूर्ण कलंगड बीच वरनं चालत जाणार आहे.
रोहितचं नवीन
आपल्याला काही प्रॉपर आयडिया नाही आहे तिकडनं. तसं गोवा मस्त आहे पण वातावरणच आयडिया नाही आपल्याला, कधी आपण आयडिया मध्ये शिरलो नाही ना. तर मित्रांनो फायनली आपण बीच वरती पोहोचलेलो आहोत, बट कलंगड बीचला आलो आहोत परत. आता इथनं बागा बीचला जाऊ तिकडं. हे बघा व्ह्यू कडक. इथनं आता आपण बागा बीचला निघूया. इथं पाय उचलता येत नाही, मोकार माती आहे खाली, चालताच येत नाही रेतीमधून. हा तर मित्रांनो कसा आहे व्ह्यू कॅफेचा?
वाजले आहेत.
मित्रांनो, आता समोर निघूया हळूहळू बागा बीचला. समोर बघूया वातावरण.
त्या खरी मज्जा खरी मज्जा इथून सुरुवात चालू झालेली आहे संध्याकाळपासून.
पाणी बुटामध्ये शिरलंय, पाणी काढतोय. मित्रांनो, आताच एक सबस्क्रायबर भेटले होते माझे, माझ्यासोबत सेल्फी वगैरे काढले.
सेल्फी वगैरे काढला.
अजून तर माझे काही सबस्क्रायबर पण नाही तेवढे, तरी ही खरी सुरुवात झालेली माझ्या लाईफ मध्ये.
ही ही खरी सुरुवात झालेली आहे आमचं. मोठे मोठे धमाके व्हायचे बाकी आहेत.
त्यांना घेणार होतो ब्लॉग मध्ये, पण ते नको बोलले.
केला
ते आंध्र प्रदेशचे आहेत. त्यांना माझे युट्यूब आवडला, चॅनल सुद्धा आवडला. त्यांनी आता एक जस्ट व्हिडिओ म्हणजे प्रोमो बघितला जस्ट, त्यांना आवडला, तर त्यांनी एक फोटो वगैरे घेतलाय. तर मला ते बोलले भविष्यामध्ये अजून पुढे जा वगैरे, तर असे आशीर्वाद वगैरे दिलाय.
अभिमान वाटतो.
तर असे सबस्क्रायबर भेटायला नशीब लागतं आणि ते माझ्या नशिबात आहे, मला असं वाटतंय, भेटन मला हळूहळू.
तुमचा पण आशीर्वाद असंच राहू दे, कायम सपोर्ट राहू द्या.
हा, आणि हे पाणी इले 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 आणि पाणी गेले गेले गेले, ते जोरात येतंय पाणी, पण आमची फाटी. आता हे बघा, हे आलं.
हे बघा, हे बघा पाणी. आता आम्ही पाण्याचं खाली जातो. हे बघा, झालं का नाही पाणी?
अरे कधी येतं काय येत कळतच नाही, लय जोरात लाट मारायला लागली. आमच्या वेळेसच असं होतंय का काय माहिती. आता हे आम्हाला चड्डी अशी वर करून घेऊन जावं लागते,
आणि प्लस कारण की पाणी असं मागून उडत आहे.
पाणी असं मागणं उडतंय आमच्या. हे बघा परत आलं. बरं चला मित्रा किरण भाई, प्लीज Subscriber समोर शिव्या गाळ नको.
आपलं फॅन बिन bro. Okay bye, okay bye.
आम्ही शिव्या देतो पण मस्तीमध्ये देतो मित्रांनो. जर शिवीगाळ निघत असेल आमच्या तोंडातून तर ही मित्रांची शिवी आहे आणि तेवढ्या पुरतच निघते शिवी, असं काही घेऊ नका मनावर.
कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा.
हे आमचं चालत राहतात. अंधार पण पडायला लागलाय.
आता तुमच्यासाठी टाइम आता वाजलेले आहे साडेसात.
टाइम वगैरे काय झालाय बघ ना एकदा, चेक तर कर. एकच मित्र मित्र
साडेसात वाजले.
सात साडेसात.
आता त्यांचं सर ना गोवा जाते, बागा बीचला चालत तुमच्यासाठी चालत वॉकिंग ट्रेन,
हा चालत चाललंय मित्रांनो तुमच्यासाठी बागा बीचला.
ते पण चालत.
बहुतेक सात वाजलेले आहेत आता. मित्रांनो आता आपण थांबलोय इथं जरा हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये म्हणजे बार मध्येच थांबलोय.
कितना देर लगेगा?
हे बार आहे, बागा बीच वर थांबलेले हुक्का प्याण्यासाठी.
हो जाएगा भाई जल्दी लाओ.
म्हणजे हुक्का म्हणजे स्ट्रॉंग तसलं काय ते दारू बिरूवाला नाही ओढत आहे, आपल्याला फ्लेवर वाला हुक्का ओढतोय. आपण फर्स्ट टाइम ओढतो, आपण कधी अगोदर वाढला नाही हुक्का, अगोदर कधी हुक्का वाढला नाहीये.
वडणार ना?
येस, आपल्या सोबत चौघ जण आहेत, म्हणजे पाच जण आहेत, तो काय वाढणार नाहीये, हे दोघं आणि एक, म्हणजे आम्ही टोटल चौघ जण आहेत. चौघ जण मिळून हुक्का वाढणार आहे. आता येतो हुक्का मागवला आम्ही चौघा जणात. बघू आता कसं आहे काय, फर्स्ट टाइम ओढतो मग आपण बापच्या व्यसन नाही गेला असलं काय.
मित्रांनो, आपण स्पॉट आलेला आहे. ह्याला स्पॉट बोलतात, हुक्का बोलतो, हुक्का. कसं आहे, विषय हार्ड आहे प्रॉपर. आपण पण ओढूया. हुक्काच आहे, हुक्काच आहे काहीतरी आणि वरचाच हुक्का. आपण ट्राय करूया आता हुक्का. One love mother kitchen.
ओढून घ्यायचं म्हणल्यावर काय?
बच्चा
ब्लॉगिंग मध्ये
बच्चा उधर देखो.
ना ट्वेंटी काय के बीस रुपये काय फाय पीस लेना आगे.
वीसला एकच फक्त.
हो, नाकातून ओढतोय. मला नाही येत रे नाका बिकातून. गोड लागतं का वरताना?
मेरे पास नहीं पैसे. कैसा बैठा था? मेरे पास नहीं बैठना, उसके पास है.
नहीं बच्चा,
पैसा बैठा ना भैया, बहुत सारे पैसे हैं उनके पास.
उनके पास है पैसा.
बहुत छोटे ब्लॉग मध्ये दाखवून याला.
ए धर, आता मग एक संपले, आता गाणं लागलं आता वाचायला.
गेलो गेलो हे छोटे गेले.
मित्रांनो, ओढतोय, फर्स्ट टाइम आहे,
ये क्या वो कर रही
बोल.
अरे क्या हुआ? गेले
फर्स्ट टाइम ओढतोय,
हळू ओढ, समान सोड.
हे ना. ये बाप रे,
जेवढं तुला दम लागतोय तेवढं ओढ. दम लागला का? हळू सोड.
कितने का देंगे?
फर्स्ट टाइम ओढतोय मित्रांनो. आपले येत नाही आपले.
अरे इकडे कॅमेरे करणार एक्सप्रेशन मध्ये इकडे कर किसने बताएंगे?
हा, जाऊन टाक.
Camera camera. Oh my God,
oh my God,
कितने का ये लो?
सौ रुपया हुआ, अभी सौ रुपया हो गया.
नहीं तो
नहीं ये उनके पास पैसे ये बड़े
बाद में बात कर, अभी नहीं लेगा, अभी नहीं लेगा.
पहिल्यांदा घेतली एवढ्या दिवसात.
ये पकड़, ये चौक खाले जा. मागच्या जायचं
व्हिडिओ नको काढू लवकर.
व्हिडिओ काढ.
हे बात मित्र,
व्हिडिओ काढा, व्हिडिओ व्हिडिओ.
ये बात गोल करा ना, रिंग काढा ना, रिंग रिंग.
फटाके का रिंग काढायला. स्नॅप काढ, स्नॅप काढ दीदी.
फोटोग्राफर होजर रिंग काढा ना, रिंग नाही आहेत का तुम्हाला असे?
हाँ इधर आ, इस इस कैमरे में बोल सिमरन दीदी, ये ले लो, ये ले लो हाथ में. हाँ बस बस बस.
और एक बार बोलो.
ये और एक बार, ये और एक बार लास्ट. सिमरन सिमरन दीदी, हाँ ले लो, हो गया.
प्रतीक्षा दीदी बोलो ना एक बार. नहीं नहीं, प्रतीक्षा दीदी, प्रतीक्षा दीदी,
प्रतीक्षा दीदी,
प्रतीक्षा दीदी मिस you.
Pratiksha दीदी, सी you.
See you नहीं, मिस you. प्रतीक्षा दीदी मिस you.
दीदी, सी you. सी आता मुझे.
तर मित्रांनो आताच आम्ही आलो बीचवरनं, दोघच जण आलो कारण दमलोय खूप. जरा जरा वेळ रेस्ट करू, कारण झोप व्यवस्थित काही झाली नाहीये. रेस्ट करू जरा वेळ आणि जेवायला जाऊ मग. चलो मित्रांनो, आता जेवायला चाललोय, जेवण करूया. जेवण वगैरे झालंय आता. आता म्हणजे व्हिडिओ आता इथं स्टॉप करूया, कारण व्हिडिओ लास्ट म्हणजे जेवण आता इथनं रूमलाच जाणार आहे, याच्यानंतर तर काय करणार पण नाहीये. इथे स्टॉप करणार आहे व्हिडिओ आणि
हुक्कच वाजत हुक्कच.
नेक्स्ट व्हिडिओ उद्याची बघतानाच तुम्ही कसे असन कसे नाही. आजची व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय.